वंचित बहुजन आघाडीचे संजय लक्ष्मण सुखदान शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आगामी निवडणूक लढवत आहेत. आज OS news चॅनलमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. या चर्चासत्रामध्ये काही प्रश्नांना आपण त्यांना सामोरे घेणार आहोत. सर, स्वागत आहे OS news नेटवर्कमध्ये आपलं. सर्वप्रथम असा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सेनेचे जे उमेदवार आहेत आणि विद्यमान खासदार राहिलेले सदाशिव लोखंडे, काँग्रेसकडून उमेदवारी मिळवलेले भाऊसाहेब कांबळे आणि अपक्ष म्हणून या रिंगणामध्ये उतरलेले खासदार भाऊसाहेब वाकचौरे, या सर्वांच्या शर्यतीमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ही उमेदवारी लढत असताना जनतेचा कौल कशा पद्धतीने आपण समजून घेतलाय किंवा कशा पद्धतीने तो कौल वंचित बहुजन आघाडीसाठी असेल असं आपल्याला वाटतं?
सर्वप्रथम मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की आता तुम्ही हे ज्या उमेदवारांची नावं घेतले, शिवसेनेचे सदाशिवराव लोखंडे, वाकचौरे, भाऊसाहेब कांबळे, हे सगळ्यांनी एक सत्ता भोगलेली आहे आणि जनतेने यांची कामं बघितलेली आहे. आत्ता या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी आत्ताच एक रणसंग्रामचा कार्यक्रम झाला. अक्षरशः आजही मी सांगतो की सदाशिवराव लोखंडे हे 5 वर्षापासून खासदार आहेत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे, परंतु एक 100 लोक जर उभा केली आणि त्यांच्यामध्ये सदाशिवराव लोखंडे जर सोडलं तर मी त्यांना ओळखू शकत नाही की हे सदाशिवराव लोखंडे. म्हणजे जनतेमध्ये अशी पैज लागली होती की खासदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. तर मी सुद्धा त्यांना खूप सापडण्याचा प्रयत्न केला पण ते शोधले गेले नाही मला. म्हणजे अशी परिस्थिती आहे. दुसरी भाऊसाहेब कांबळे, जी कंडिशन इतरांची आहे ती भाऊसाहेब कांबळेंची पण आहे. भाऊसाहेब कांबळे 10 वर्षापासून आमदार आहेत आणि त्यांच्या तालुक्याचा विकास कोणत्या पद्धतीने केला आहे हे म्हणण्यापेक्षा भाऊसाहेब कांबळेंनी एक गाव दत्तक घेतलं होतं भामाटाण म्हणून. आज मी प्रचाराच्या निमित्ताने तिथं फिरत असताना माझी स्वतःचीच गाडी 2 वेळेस तिथं पंक्चर झालेली. म्हणजे अशी त्या गावातल्या लोकांना विचारणा केली तर त्यांनी हे भाऊनी फक्त दत्तक घेतलेलं गाव आहे कांबळेंनी, परंतु इथं काहीही विकास केलेला नाही, अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही अपक्ष उमेदवार वाकचौरेंचा विषय सांगता तर त्यांना यदा कदाचित तुम्ही रात्री झोपेतून उठवलं आणि अचानक विचारलं की आता तुमचा पक्ष कोणता आहे, तर त्यांना ते सांगता येणार नाही. 4 पक्ष आतापर्यंत त्यांनी बदलले, शिवसेना बदलले, काँग्रेस बदललं, भाजप बदललं, आता अपक्ष आहेत. आता ते जर अचानकपणे एखाद्याने जर प्रश्न विचारला ना कोणत्या पक्षाचे आहेत, तर हे त्यांना सांगता येणार नाही. आणि त्या काळामध्ये लोक सांगतात की त्यांनी कामं केले, कामं केले, परंतु परिस्थिती अशी त्यांनी फक्त सभामंडपाच्या व्यतिरिक्त कोणतेही कामं केलेले नाही. विकासाची कामं करायला पाहिजे होते, रोजगार मिळायला पाहिजे होता, सभामंडप दिले त्यांनी फक्त. आणि सभामंडपाचा वापर आज फक्त आणि फक्त तरुण पोरांना पत्ते खेळण्यासाठी होते, याच्या व्यतिरिक्त काहीच काम होत नाही असं मला वाटतं.
जनता दर 5 वर्षांनंतर येणाऱ्या नवीन उमेदवारामध्ये काहीतरी नवीन चेहरा शोधते. त्यांचे सामाजिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न असतील. तर आता सध्या तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर जनतेच्या अशा कुठल्या सामाजिक आणि शैक्षणिक आणि आर्थिक प्रश्नांसाठी तुम्ही प्राधान्य देणार आहात?
आम्ही शैक्षणिक, आर्थिक, आरोग्याच्या सगळ्या समस्या घेऊन या वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी, या समस्या सोडवण्यासाठी आमचा अजेंडा आहे. गेली 70 वर्षापासून या देशामध्ये ज्या या वंचिताला अजूनही डावललं जातं, या वंचिताचे अधिकार अजूनही मिळेनासे झालेत आणि देश पुन्हा पारतंत्र्याकडे जाऊन त्यांचे अधिकार पहिल्यासारखे होतात की काय, एक भीतीचं वातावरण हे व्हायला लागलेलं आहे. आणि या वंचितांना त्यांचे पूर्वाचे अधिकार जे आहेत, ते हक्क आहेत, अधिकार आहेत, ते मिळाले पाहिजे. हा वंचित आघाडीचा एक अजेंडा आहे. आणि वंचित आघाडी, वंचित बहुजन आघाडी हा एक पक्ष नसून ही एक चळवळ आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते आम्ही लोकांच्या मनावर रुजवायचा प्रयत्न करतो.
तर सामान्यांच्या प्रतिक्रिया आपल्या पक्षाच्या बाबतीत किंवा आपल्या अजेंड्याच्या बाबतीत आजपर्यंत तुम्ही स्वतः जाणून घेतल्यात का?
100% जाणून घ्या. मी सुद्धा एक वंचितातलाच घटक आहे. मला एक सांगावंसं वाटतं की शिर्डी मतदारसंघ ज्या लोकसंख्येच्या तुलनेत आरक्षित मतदारसंघ झाला आहे, ज्या समाजाच्या बेसवर आरक्षित मतदारसंघ झाला आहे, त्या समाजाला समाजाची लोकसंख्या जास्त प्रमाणात असूनही प्रत्येक पक्षाने त्याला वंचित ठेवलेलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने माझ्यासारख्या एका उमद्या तरुणाला बाळासाहेब आंबेडकरांनी विश्वास ठेवून या वंचिताचे प्रश्न मी सोडवू शकतो या आशेने मला ही उमेदवारी दिली आहे आणि मी त्यांची ते विश्वास 100% सार्थकी ठेवणार आहे असं मला खात्री आहे.
पण आता हे सगळं करत असताना या जुन्या सगळ्या गोष्टी, तो अनुभव हा सगळा पाठीशी ठेवून पुढची वाटचाल तुमची काय असणार आहे?
पुढची वाटचाल 100% आमची अशी की देशातले प्रश्न पाहता खूप आहे, परंतु देशाचा विचार न करता आज रोजी मी फक्त शिर्डी मतदारसंघाचा विचारापुरतं बोललो तर आज मी डेबिटची दिली तर त्यांनी इतरांनी सगळं राजकारण हे निळवंडेच्या भोवती गुंडाळलं गेलं. निळवंडेवरून राजकारण घडतंय. निळकंठेवरून राजकारण आकडे तर इतके मोठ्याले सांगतात की ते आकड्याचं नाव घेताना आपली जीभ वाकडी होते, परंतु प्रत्यक्षात तशी काही परिस्थिती नाही. निळवंडे हा प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे, परंतु त्याच्यावर राजकारण भोवती फिरतं. या शिर्डी मतदारसंघामध्ये असे अनेक मुद्दे आहेत की ते जर सोडले तर यात म्हणजे तुम्ही एक विचार करा, शिर्डी मतदारसंघामध्ये किंवा अहमदनगर मतदारसंघामध्ये, या दोन्ही मतदारसंघामध्ये जर परिस्थिती पाहिलं तर क्राईमचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आणि त्याचं मूळ जर कारण शोधलं तर रोजंदारी, रोजगार नाही, रोजगार उपलब्ध नसल्यामुळे तरुणांचं शिक्षण अर्धवट झालेलं आहे, तर काहीचं पूर्ण झालेलं आहे आणि त्याला काही कामच नाही, तर ते रिकामे म्हणून फिरतायत आणि मग रिकाम्या डोक्यामध्ये काहीतरी क्लुप्त होतात आणि क्राईमचं प्रमाण वाढलं जातं. तुम्ही शिर्डी मतदारसंघामध्ये पाहता तर 7 तालुके येतात साधारणतः. त्या 7 तालुक्यामध्ये MIDC कुठं आहेत ते बघा. जे MIDC आहेत त्या सुद्धा बंद पडलेल्या आहेत. या सत्ताधाऱ्यांमुळे त्या बंद पडल्या आहेत. वास्तविक पाहता MIDCना प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं, स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध द्यायला पाहिजे होता, पण तसं न होता हे तरुण कायम आपला कार्यकर्ता म्हणून राहिलं पाहिजे. या सत्ताधाऱ्यांचं हे कायम डोक्यात होतं की जर हा याला जर रोजगार मिळाला तर उद्या हा माझ्या दारात येणार नाही, म्हणून यांना रोजगार उपलब्ध करून नाही द्यायचा आणि कायम आपल्यापाशी झोपत ठेवायचं, इलेक्शनला वापर करून ठेवायचा, ही भावना त्यांची आहे. आमचं वंचितचं सरकार आलं, वंचित बहुजन आघाडीचं सरकार ज्यावेळेस येईल त्यावेळेस कोणताही रोजगार कोणत्याही राजकारणाच्या पुढे लाचार झालेला नसेल, तो स्वयंपूर्तीने त्याचा रोजगार त्याला मिळणार आहे, अशी ग्वाही वंचित बहुजन आघाडीची होती.
आंतरराष्ट्रीय पातळीवर बऱ्याच हालचाली गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं सर्वांनी. या हालचालींना या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये काही परिणाम याचा होईल का?
आंतरराष्ट्रीय हालचालीमध्ये काय परिणाम होणार आहे? म्हणजे आंतरराष्ट्रीय तुम्हाला जर युद्धाबद्दल बोलायचं असेल किंवा सर्जिकल स्ट्राईकचं बोलायचं असेल तर या दृष्टिकोनाने लोक भावनिकतेचा मुद्दा करतात.
तुमच्या पक्षाच्या बाबतीत विचारायचं जर झालं तर प्रमुख उद्देश आणि नारा कुठला असेल?
आमचा प्रमुख उद्देश आणि नारा भारतीय राज्यघटनेचा सरनामा हाच आमचा जाहीरनामा आहे. भारतीय राज्यघटनेनुसार हा देश चालला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा आमचा सरनामा आहे. आणि त्या घटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीयाची आहे. ज्यावेळेस संविधान जाळलं जातं तरी हे नीच लोक याच्या विरोधात कोणत्याही प्रकारचा आवाज उठवत नाहीत. ही एक शोकांतिका आहे. ज्या घटनेवर सरकार चालतं, जी घटना ज्याच्यावर देश चालतो त्याचं तुम्हाला काहीच गांभीर्य वाटत नाही आणि तुम्ही कोणत्या बेसवर राजकारण करता? ही परिस्थिती, ही सगळी परिस्थिती लोकांच्या लक्षात आलेली आहे. यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. लोक हुशार झाले आहेत, लोक यांना त्यांची जागा या इलेक्शनला 100% दाखवून देतील.
शिर्डी मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्वसामान्य जनतेच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचल्या असतील तर काय अनुभव आला आपल्याला?
शिर्डी मतदारसंघामध्ये मी प्रचार करत असताना सर्वात महत्त्वाचं, उमेदवार पोहोचायच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीचं नाव हे सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि एक सिम्बॉल झालेला आहे की उमेदवार कुणीही असून द्या, पण आमचं मत वंचित बहुजन आघाडीलाच असणार आणि त्यामुळं विजय हा आमचाच आहे. कारण आमची ही कोरी पाटी आहे, आमच्याबद्दल कोणालाही काही भ्रशब्द बोलण्याचे विरोधात बोलण्यासाठी सारखं काहीच नाही आहे. त्यामुळं आमचे विकासाचे मुद्दे आहेत, आमचे सर्व मुद्दे चांगले आहेत, आमचा अजेंडा चांगला आहे, वंचितांना अधिकार मिळवून देण्याचा अजेंडा आहे आणि तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण यदाकदाचित रस्ते, पाणी, गटारी हे सगळे आहेत, पण आत्मसन्मान तुम्हाला आम्ही देऊ शकतो, स्वाभिमान आम्ही तुम्हाला देऊ शकतो, ही जाणीव आम्हाला वंचितांना करून द्यायची आणि ती जाणीव जेव्हा होईल तेव्हा आमचं सरकार 100% या सत्तेमध्ये आहे.
वंचित बहुजन आघाडीचे संजय सुखदान आज आपल्यासोबत या चर्चा सत्रामध्ये सहभागी झालेले होते. OS news नेटवर्कच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि या चर्चासत्रामध्ये मी तेच थांबतो आणि आपली रजा घेतोय.